महाराष्ट्रात सकाळ होते ती चहाच्या वाफांनी. घराघरातून पहिला आवाज येतो तो, चहा झाला का? सकाळचा चहा म्हणजे दिवसभराचं बळ, संध्याकाळचा चहा म्हणजे दिवसभराच्या थकव्यावरती शांती. चहा म्हणजे फक्त पेय नाही, तर तो आपला जगण्याचा शांत कोपरा आहे. आज असाच एक छानसा चहा केला, थोडा हटके पण मनातून आपलाच वाटणारा. संध्याकाळ म्हणजे मैत्रिणीची बैठक, गप्पा आणि एक फक्कड चहा. अचानक पाहुणी यावी आणि घरभर सुगंध दरवळावा, त्यावेळेस हा चहा लागतोच. मसाला एकदम खास, दुधाची घट्टता आणि शेवट गडद रंग. पाहुणे विचारतील, हे कुठल्या हॉटेलात मिळतो? पण खरी गोष्ट ही, चहा हृदयातून बनतो आणि म्हणूनच तो प्रत्येक घोटात समाधान देतो. गप्पा रंगल्या की चहाही कमी पडतो, पण हा चहा तुम्ही एकदाच बनवलात तर आठवण मात्र कायम राहते. आणि हा चहा माझ्यासाठी अत्यंत प्रिय आहे. चहा म्हणजे जगण्याची पहिली सवय, चहा म्हणजे आईच्या हातची पहिली सकाळ, चहा म्हणजे मैत्रिणींशी गप्पा आणि पावसाची साथ, चहा म्हणजे मन शांत करणारा एक घोट, चहा म्हणजे थकव्यावरचा उपाय आणि एकटेपणावरती सोबत, चहा म्हणजे पाहुण्यांचा हसू आणि प्रेमाने दिलेला पहिला कप. आणि कसं आहे, चहाला वेळ नसतो पण वेळेला चहा पाहिजे. तुम्हीही अशा चहाच्या शौकीन आहात का? माझं कसं मनात येईल तेव्हा, म्हणजे तलप येईल तेव्हा मी चहा करतेच. आत्ताच बघा ना, बाहेर मस्त पाऊस पडतोय, छान अशी चहा पिण्याची तलप आली, त्यासाठी मस्त गरमागरम फक्कड असा तरतरी देणारा चहा केला. चहाच्या कपनी एक कप पाणी घातलेलं आहे, दोन चमचे चहा पावडर घातली. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही ब्रँडचा चहा पावडर वापरू शकता. इथे दोन चमचे जर चहा पावडर असेल तर दोन ते तीन चमचे साखर वापरा. मी इथे रोजच्या अंदाजावरून मी साखर वापरली आहे, तुम्हाला गोड कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. चहाला छान उकळी येईपर्यंत इथं आपल्याला एक छान असा फ्रेश मसाला करून घ्यायचा आहे. काहीही वेगळं नाही, अगदी रोजच्या आपल्या वापरण्यातलं आलं, म्हणजेच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि एक वेलची अशी खलबत्त्यातच ठेचायची आहे चांगली, जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच असं ठेचून घ्यायचं आहे. वेलची मात्र एकदम बारीक करायची अशी. आणि काहीही काळजी करू नका, आल्यासोबत वेलची छान ठेचली जाते. हा मसाला मी चहामध्ये घातला आणि एक मिनिट छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. चहा पावडर छान शिजली पाहिजे चहामध्ये, म्हणजे चहा कसा घट्टसर होतो. चहा पावडरचा पूर्णपणे अर्क त्या पाण्यात मिक्स झाला पाहिजे, तेव्हा आपल्या चहाला कलरही खूप छान येतो. आणि छान अशी उकळी आली की ही पूर्ण प्रोसेस एका मिनिटामध्ये होते. एक कप पाणी होतं, पाणी थोडंसं आटलं आहे तर अर्धा कप झाला आहे, तर त्याला दीड कप असं मी दूध ओतलेलं आहे यामध्ये. चहा करताना कधीही म्हैशीचं दूध वापरायचं घट्टसर. म्हैशीच्या दुधाने चहाला चवही खूप छान येतो आणि चहा घट्ट होतो. गाईच्या दुधाने फक्त चहा थोडासा पानचट होतो, कारण गाईचं दूध थोडंसं पातळ असतं. हा रोजचा साधा आपला घरातला चहा असा फक्कड मी तुम्हाला बनवून दाखवला आहे, पण अशा पद्धतीने चहाचे भरपूर प्रकार आहेत. दूध घातल्यानंतर चहाला एक छान उकळी आणून द्यायची आणि लगेचच गॅस बंद करून चहा प्यायला घ्यायचा. चहाला कलरही खूप छान आला आहे. चहा प्यायचं म्हणजे कोणत्याही आपण टपरीवर किंवा किती चहाचे प्रकार ब्रँड आले आहेत तिकडे जातोच, पण त्यापेक्षा असा घरचा चहा एकदा बनवून पहा, एक नंबर चहा लागतो. फक्त प्रमाण व्यवस्थित असलं की चहा व्यवस्थित होतो. बघा किती कलर छान आला आहे, दाटसर असा चहा झाला आहे. अगदी पाचच मिनिटात आपण हा चहा बनवला आहे. तर घरच्यापेक्षा बाहेरचा चहा जास्त कोणाला आवडतोय त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे बाहेरचा चहा उकळून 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 तासभर तो पूर्णपणे आटलेला असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचा कलरही वेगळा वाटतो किंवा त्याला घट्टसरपणा येतो असं तुम्ही म्हणता, त्याचा फ्लेवरही वेगळा लागतो. आणि मग काय घरातले म्हणतात बाहेरच्या चहासारखा घरातला चहा होतच नाही. आणि घरचा चहा फक्त पाच मिनिटात आणि फ्रेश मसाल्यांमध्ये. मग तुम्हाला कोणता आवडतो?
मला तर चहाच आवडतो, त्यामुळे तो बाहेरचा असला काय किंवा घरचा मला आवडतोच. मग काय वाट कसली बघताय, या चहा प्यायला.